नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आतापर्यंत सादर केलेल्या अभिवाचन मालिकांबद्दल आपल्या सर्वांचे प्रतिसाद पाहून शिवोहम चॅनल आपले आभारी आहे. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नये, जेणेकरून आपल्याला येणारे पुढील भाग आणि नवीन विषय सहज त्याच वेळी मिळून जातील. धन्यवाद. आजपासून आपण नवीन विषय अभिवाचनासाठी घेत आहोत. आपली नवीन मालिका आहे काली तत्व. लेखक श्री.अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. काली तत्व भाग पहिला. सर्वसाधारणपणे तंत्रमार्ग म्हटलं की लोक जरा बिचकतातच, कारण तंत्रमार्ग ज्या पद्धतीने प्रस्तुत केला जातो त्यात भय वाटेल अशाच बाबींची रेलचेल अधिक असते. या मालिकेमध्ये शक्यतो पौराणिक रूपक कथा न देण्याचा प्रयत्न राहील, कारण त्या आपणास उपलब्ध ग्रंथांमधून मिळू शकतील. त्यामुळे यात फक्त गुरुमुखी विवेचनच द्यायचा प्रयत्न असेल. आपण ज्या महाविद्या म्हणून जाणतो त्या अशा आहेत: काली, तारा, षोडशी, भुवनेश्वरी, भैरवी, छिन्नमस्ता, धूमावती, बगलामुखी, मातंगी आणि कमला. नुकतंच चिदविलास या नावानं पण श्रीविद्येवर प्रस्तुती पण दिली गेली आहेच. आपण ज्याला तंत्र मार्ग म्हणून ओळखतो त्यात प्रामुख्यानं याच दशमहाविद्या आहेत. यातही दोन विभाग आहेत, त्यास कुल असं म्हटलंय. पहिलं कालीकुल आणि दुसरे श्रीकुल.
यापैकी कालीकुलात काली, तारा, भुवनेश्वरी आणि छिन्नमस्ता या चार महाविद्या येतात. बाकीच्या षोडशी, भैरवी, धुमावती, बगलामुखी, मातंगी आणि कमला या सहा श्रीकुलातल्या आहेत. कालीकुलातला साधक दोन्ही कुलातल्या महाविद्यांच्या साधना उपासना करू शकतो. पूर्णाभिक्षित असेल तर दोन्ही कुलातील दीक्षा देऊ शकतो. तर श्रीकुलातला साधक फक्त श्रीकुलातल्याच साधना उपासना करू शकतो. पूर्णाभिक्षित असेल तर फक्त श्रीकुलातच इतरांना दीक्षा देऊ शकतो. अर्थातच कालीकुलातल्या व्यक्तीस दोन्ही कुलांचे ज्ञान अनिवार्य असते. श्रीकुलातल्या व्यक्तीस कालीकुलाचे ज्ञान अनिवार्य नाही, अर्थात असले तरी हरकत नाही. तर ही झाली अगदी प्राथमिक माहिती. यापुढे आपण अधिकाधिक सूक्ष्मात जात राहणार आहोतच. तयारी असू द्यावी. आता या विश्वातल्या सर्वच पदार्थांमध्ये ऊर्जा म्हणजे शक्ती वेगवेगळ्या प्रकारे सुप्त किंवा व्यक्त रूपात असतेच. या प्रत्येक रूपाला क्रियाशील म्हणजेच विखंडित करण्यासाठी कोळसा, लाकूड किंवा अन्य ज्वलनशील पदार्थांना जाळून आग म्हणजे उष्मा निर्माण केली जाते. परंतु जेव्हा तीच घर्षण क्रियेने विद्युतमध्ये बदलली किंवा रूपांतरित केली जाते तेव्हा तिचे स्वरूप आणि क्षमता अदृश्य म्हणजे अव्यक्त असले तरी अत्यंत शक्तिशाली असते. महाभारत काळात अशाच महाविनाशक शक्ती महान योद्ध्याच्या भात्यात बाणांच्या रूपात असत आणि आज त्याच शक्ती रॉकेट्स, मिसाईल्स, अणुबॉम्ब इत्यादी रूपात आहेत. प्रकृतीच्या अचूक नियमानुसार याच रासायनिक शक्ती वायू आणि प्रकाशाच्या रूपात बदलणारच आहेत. कारण प्रकृतीच्या नियमानुसार कोणतीही गोष्ट सदैव एकाच स्वरूपात किंवा एकाच स्थितीत राहत नसतेच. सतत परिवर्तन हेच तर सृष्टीचे परमरहस्य आहे. याच आधारे याच क्रिया या विश्व ब्रह्मांडाला सदैव सक्रिय ठेवीत असतात.
या शक्तीच्या रूपांचे संकेत ऋग्वेदातल्या श्रीदेवी सुक्तात दिसतात. ही शक्ती तिच्या इच्छेनुसार कोणाला बलवान, कोणाला बुद्धिवान वगैरे बनवू शकते. हिनेच आकाश उत्पन्न केले आणि ही शक्ती संपूर्ण विश्वात विस्तीर्ण रूपात आहे. द्युलोकाला देखील ही शोष करू शकते. हिलाच दार्शनिकांनी मातृस्वरूपात स्वीकारले. हीच महिमामयी मैया अगदी प्रवाहित असल्याप्रमाणे भुवनांच्या निर्मितीसाठीही सदैव गतिशील किंवा क्रियाशील असते. महाभारत, भागवत, आनंदलहरी इत्यादी बऱ्याच ग्रंथांमध्ये याबद्दल रूपकात्मक कथा गुंफलेल्या दिसून येतात. या सगळ्यांचा सारांश असा आहे की या संपूर्ण विश्वाचे सृजन, संचालन आणि लय करणारी मूळ शक्ती ती एकमेव परांबा भगवतीच आहे. सर्वात पहिली शक्ती तीच, बाकीच्या शक्ती म्हणजे तिचेच विभिन्न आविष्कार. म्हणूनच ती झाली आद्या. आणि म्हणूनच वेद, उपनिषदे, पुराणे सर्वांनी सर्वाधिक महत्त्व दिले ते शक्ती उपासनेला. आणि आद्या म्हणून मान्यता दिली गेली ती कालीलाच. हिची विधिवत साधना उपासना म्हणजे प्रॅक्टिकल करून प्रथम फलप्राप्ती करून घेतली ती दक्षिणामूर्ती ऋषींनी. म्हणून ही झाली श्री दक्षिणाकाली. या शक्ती उपासनेची प्रतीके म्हणून आज संपूर्ण भारतात शिव आणि भगवतीची मंदिरे दिसून येतात आपल्याला. याचे आणखी सूक्ष्म विवेचन पुढील प्रस्तुतीमधील येणारच आहेत. सध्या इतकंच समजून घेऊन मनन चिंतन करावं सगळ्यांनीच, कारण काली तत्व अत्यंत सूक्ष्म तरीही प्रचंड विस्तृत आहे. धन्यवाद. जय मा काली.